हाय अमृता, letsupp मराठीवर तुझं खूप खूप स्वागत आणि सगळ्यात पहिले अभिनंदन. सिरियल खूप सुंदर सुरू आहे, म्हणजे ऑगस्ट महिन्यात Serial सुरू झाली होती आणि पाच महिन्यात खूप कमी कालावधीत लोकप्रियतेचे अनेक उच्चांक सिरियलने गाठले, त्यामुळे तुझं आणि तुझ्या टीमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you. Thank you, thank you so much.
फार कमी अशा सिरियल्स आहेत की ज्या अल्पावधीत प्रेक्षकांच्या मनावर गारू करतात, त्यातलीच तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. खूप साधी, सोपी, सरळ, जास्त काय म्हणतात त्याला आपण असं फिल्मीपणा नाही, एक आपल्यातलीच आपल्या कुटुंबातलीच गोष्ट वाटावी अशी ही मालिका. आणि जेव्हा ही मालिका सुरू झाली तेव्हा तुला वाटलं होतं का की एवढं अप्रिशिएट इतक्या कमी कालावधीत केलं जाईल?
हो, कारण आहे ना, मी खूप कॉन्फिडंट होते या सिरियलच्या बाबतीत. जेव्हा मला कळलं की एकत्र कुटुंब पद्धतीवर ही सिरियल आहे तेव्हाच मला असं वाटलं की लोकांपर्यंत ती पोहोचेल. याचं कारण हे की ही एकत्र कुटुंब पद्धती आता कुठेतरी कमी होत चालली आहे आणि लोकांना नेहमीच जे आपण नाही अनुभवत ते बघायला आवडतं. आणि जसा आधी चॅनलकडनं पण जे सांगण्यात आलं होतं की खूप आपली वाटणारी सिरियल यासाठी असणार आहे, कारण घरात नेहमीच्या ज्या गोष्टी घडतात ना त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि आजकालच्या जे काही एकदम बिझी स्केड्यूल झालंय लोकांचं, त्यातनं बाहेर पडून बघावीशी वाटावी अशी आपण एक मालिका करतोय. त्यामुळे मी सुरुवातीपासूनच खूप कॉन्फिडंट होते आणि मला स्वतःला ते अनुभवायला खूप मी एक्साइटेड होते. त्यामुळे I was damn confident की ही सिरियल लोकांना नक्की आवडेल.
हा मालिकेचा एक युएसपी होता म्हणजे राणादा अर्थात हार्दिक जोशी, म्हणजे त्याला राणादाच्या एकदम रांगड्या अंदाजात प्रेक्षकांनी बघितलं होतं आणि याच्यात सिद्धार्थच्या एकदम वेगळ्या भूमिकेत तो दिसतोय. तर हार्दिक सोबतचं ट्युनिंग तुझं कसं होतं? कारण आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो, रील्स बघतो, सेटवरचे फोटो आणि व्हिडिओज बऱ्याचदा आम्ही बघत असतो, तर खूप मस्त ट्युनिंग दोघांचं जमलंय.
हो हो, मला खूप भीती वाटली होती आधी सांगायचं तर, कारण राणादा म्हणून मला माहित होता हार्दिक की, आणि खूप नाव कमवलं त्याच्याही सिरियलने, झी मराठीच्या त्या सिरियलने, आणि त्याचंही खूप नाव होतं. आणि जेव्हा मला कळलं की हार्दिक जोशी बरोबर आपण आहोत या सिरियलमध्ये, तेव्हा झालं की कसा असेल, मग हा सिनियर आहे आपल्याला, झी मराठीचा दुसरा शो आहे, तर मग कसं आपल्याला ट्रीट करेल वगैरे. पण असं काही जाणवलं नाही. पहिल्या मीटमध्येच आम्ही खूप एकमेकांना ओळखलं, ओळखून घेतलं आणि खूप छान ट्युनिंग जमलं आमचं. आणि सेटवर बघा म्हणायचं तर आम्ही आमच्या दोघांचे खूप सीन्स असतात, त्याच्यामुळे आम्ही दोघ आम्हा दोघांना लगेच, म्हणजे आमची फ्रेंडशिप खूप लगेच झाली, कारण खूप टाइम स्पेंड केला आम्ही एकत्र. आणि आता सुद्धा आमचं टॉम अँड जेरीचा रिलेशन आहे आणि आम्ही प्रचंड भांडतो, प्रचंड मस्ती करतो एकमेकांबरोबर आणि खरंच टॉम अँड जेरी आहोत आम्ही. मी अशी एवढीशी आणि तो असा, त्यामुळे मस्ती मजा चालू असते सेटवर. आणि एवढं मोठं कुटुंब असतं, त्याच्यामुळे कंटाळा येण्याचा काही प्रश्नच नाही. आणि आमच्या दोघांमध्ये काही कधी प्रॉब्लेम झाले तरी ते असतात ते सॉल्व्ह करण्यासाठी, त्यामुळे काहीच टेन्शन नाहीये.
नाशिकमध्ये भगूरला शूट चाललंय सिरियलचं, खूप मस्त. मी स्वतः नाशिकचा आहे आणि सध्या तर खूप मस्त वातावरण तिथलं आहे, तर कसं वाटतंय नाशिकला शूट करत?
खूप सुंदर, खूप खूप सुंदर. अ, पहिल्या, पहिल्यांदा जेव्हा मला कळलं की जेव्हा नाशिकमध्ये शूट होणार आहे तेव्हा मी, अ, मला खूप, अ, अ, छान वाटलं, कारण नाशिकचं क्लायमेट, अ, खूप छान असतं आणि खूप ठिकाण आहे तिकडे ट्रेकिंगसाठी. सो मी, अ, कॉलेजमध्ये असल्यापासून ट्रेकिंग करते, त्यामुळे ती एक, अ, अ, गोष्ट होती की जी मला, अ, मी एक्सायटेड होते ज्या गोष्टीसाठी, कारण इकडे ब-, बरेचसे, अ, ठिकाण आहे जिकडे आपण ट्रेकिंगसाठी जाऊ शकतो आणि खूप छान झाडं आणि भगूर एक गाव आहे जिकडे आम्ही, अ, शूट करतोय, त्यामुळे तिकडचं वातावरण पण खूप छान असतं, तिकडचं जेवण आणि मग कधी कधी आम्ही, अ, मिसळ वगैरे खायला जातो आणि नाशिकमध्ये शेवभाजी खूप फेमस आहे ती खातो. सो, अ, खूप छान चाललंय आणि वेगळा एक्सपिरियन्स आहे. अ, मुंबईच्या बाहेर, मुंबईच्या एकदम स्पीडी वातावरणातनं बाहेर येऊन आम्ही इथे शांतपणे काम करतोय.
आता सिद्धार्थ आणि आदितीची जेव्हा लगीन घाई चालली होती तेव्हा आदितीच्या आईच्या खूप कुरापती चालल्या होत्या, प्रेक्षकांचा प्रचंड राग होता की का ह्या असं करतायत, का म्हणून सारखा लग्नात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतायत. पण शेवटी अनेक अडथळ्यांवर मात करत फायनली लग्न झालंय आणि सुखी संसाराला सुरुवात झालीय. जसं सिरियलचं नाव तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं असं अगदी दुष्ट लावून संसार सुरू आहे. तर तुमच्यापर्यंत काही रिॲक्शन यायच्या का जेव्हा तो ट्रॅक सुरू होता आणि ज्या कुरापती सुरू होत्या, तर तुमच्यापर्यंत तुमच्या फॅन्सच्या काही यायच्या का? कारण आम्ही पण बघायचो आपल्या झी मराठीच्या पेजवर, तर लोक प्रचंड चिडायचे, जसं की आपल्याच कुटुंबातले अदिती, आपल्याच कुटुंबातले सिद्धार्थ, अरे काय त्यांच्या आईला समजवा ना, असं कोणी वागतं का? तर तुमच्यापर्यंत अशा काही रिॲक्शन आल्यात बघण्यात, वाचण्यात?
वाचण्यापेक्षा आमच्या ना सेटवर आम्ही एक वेळ ठेवतो जेव्हा गावातले लोक येऊन आम्हाला भेटू शकतात. म्हणजे, अ, जरा कोविडचं वातावरण जरा, अ, कमी झालं होतं तेव्हा, अ, भीती जराशी कमी झाली होती, तेव्हा आम्ही ते क-, केलं होतं की आम्ही रा-, संध्याकाळच्या वेळेत थोडा, थोडा वेळ आम्ही भेटायचो गावातल्या लोकांना.
ओ ओ
तर एकदा आजी आल्या होत्या एक, आणि तेव्हा महालक्ष्मीला त्या म्हणाल्या होत्या प्रियाताईंना की कशाला तुम्ही, अ, या सगळ्या गोष्टी करत बसता, तुमचा एवढा मोठा बिझनेस आहे तो सांभाळा ना, मुलीने चांगला जावई शोधलाय तुमच्यासाठी, तुम्हाला काय गरज.
<laughs>
म्हणजे अक्षरशः घरातली आजी जसं ओरडते तसं त्या येऊन ओरडल्या होत्या महालक्ष्मीला. मग आम्हाला त्यांना समजावं लागलं की हे फक्त सिरियल पुरतं असतं, बाकी काही नसतं, मी एकदम खुश आहे इकडे, बघा तुम्हाला दिसतेय का मी रडताना वगैरे, तेव्हा त्या शांत झाल्या. सो I think हे लोकांचं प्रेम आहे आणि, अ, आम्ही हे सक्सेस आहे सिरियलचं की लोकांना ते खरं वाटतंय, लोकांना ते आपलंसं वाटतंय आणि, अ, तसंच ते प्रेम राहू दे पुढपर्यंत.
आपण आपण जेव्हा कोविडचा पहिला फेज सुरू झाला होता लॉकडाऊन, तेव्हा आपण I think बोललो होतो तीन दोन वर्ष.
हो हो हो
त्याच्यानंतर आता बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत, कोविड सोबत जगणं आपण शिकलोय, ते सगळे प्रोटोकॉल वगैरे हे करून.
हो हो
आता तिसरी लाट पुन्हा एकदा नव्याने डोकं वर काढू पाहत होती, पण प्रशासनाने घेतलेल्या योग्य सतर्कतेमुळे ती एवढं हे झालं नाही. तर मला विचारायचंय की तो एक पिरियड त्याच्यात शूट आपण करत होतीस आणि तेव्हा आता चार महिने इंडस्ट्री ठप्प होती, पण हळूहळू परत सगळं सुरळीत व्हायला सुरुवात झाली.
नाही झालं.
आणि आता ह्या स्टेजला जर आपण मागे वळून बघितलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये मालिका सुरू झाली. I think Zee मराठीने त्या पिरियडला एक अख्खा नवीन मालिकाच सगळ्या वरती आणल्या होत्या की ती नकारात्मक तो कोविडची जाऊ देऊ आणि प्रेक्षकांना आपण नवीन काहीतरी देऊ. <clears throat> तर तो तो मधला पिरियड गेला, त्याबद्दल मला सांग की तो तुझा अनुभव कसा होता?
तू मगाशी तुम्ही मगाशी म्हणालात तसं की कोविडच्या पिरियडमध्ये सगळं ठप्प होतं आणि तेव्हा सगळेजणच खूप पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करत होते. आणि मी माझ्या मी जेव्हा जेव्हा लाईव्ह जात होते तेव्हा पण सगळ्यांना तेच सांगत होते की आपण आता घरी आहोत, घरी मोकळा वेळ आहे, कसं आपण अजून इम्प्रूव्ह होऊ माणूस म्हणून त्याकडे लक्ष देऊया. आणि तो जो काही पिरियड होता ना, त्या पिरियडमध्ये आपण स्वतःवर जी काही जे काही इम्प्रुव्हमेंटसाठी आपण ट्राय केलं त्या सगळ्या गोष्टी आत्ता चार महिन्यांनंतर दिसतायत. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी खूप एक्साइटमेंटने खूप फ्रेश फ्रेशनेस घेऊन या सिरियलची सुरुवात केली, कारण त्याच्या आधीचा जो पिरियड होता तेव्हा आपण सगळेच घरात बसलो होतो, कामासाठी आपण भुकेलो होतो की कधी एकदा आपण सेटवर जाऊन खूप छान काम करू, छान प्रोजेक्ट्स आपल्याला करायला मिळतील, कधी एकदा नवीन प्रोजेक्ट सुरू होतील. सो स्वतःसाठीच नाही इतरांसाठी पण खूप छान वाटत होतं की एकदा एखादी मालिका जेव्हा सुरू होते तेव्हा फक्त हिरो हिरोईन एवढ्यांचंच नाही, त्याच्याबरोबर लाईट डिपार्टमेंट असतं, कॅमेरा डिपार्टमेंट असतं, या सगळ्यांची कामं सुरू होतात.
एक्झॅक्टली.
त्यामुळे जेव्हा सेटवर गेले ना प्रत्येकाला I think Covid नंतरचा झी मराठीचा तो जो पिरियड होता तेव्हा नवीन सिरियल, चार नवीन सिरियल सुरू झाल्या होत्या आणि प्रत्येक सेटवर तो फ्रेशनेस होता असं मला वाटतं, कारण प्रत्येकजण एक नवी उमेद घेऊन सेटवर येत होतं आणि कामाला सुरुवात करत होते आणि त्यामुळे ती पॉझिटिव्हिटी सुरुवातीपासूनच मालिकेला मिळाली आणि ती पॉझिटिव्हिटी आता सुद्धा कळतीये, म्हणजे त्याचे जे काही रिझल्ट येत आहेत ते त्या पॉझिटिव्हिटीमुळेच येतात असं मला वाटतं.
दोन प्रश्न मगाशी गेले, मी तुला पटा पटकन ते विचारतो. पहिला प्रश्न म्हणजे की आदिती आणि अमृता यांच्यात नेमकं काय फरक आहे?
हा,
दोघी तशाच आहेत का खूप वेगळ्या आहेत एकमेकींपेक्षा?
सो अदितीमध्ये पण आता खूप फरक झालाय. आधीची जी अदिती होती आणि आत्ताची जी अदिती आहे असं झालंय. आधीच्या अदितीला माणसांची खूप भीती होती, गर्दीची खूप भीती होती, तशी अमृता अजिबात नाहीये. अमृताला माणसं खूप आवडतात. जी आत्ताची अदिती आहे थोडीफार तशी आहे अमृता. हळूहळू तिला जशी माणसं आवडायला लागली आहेत, कुटुंबासाठी काहीतरी करावंसं वाटतंय, रिस्पेक्ट आहे कुटुंबाविषयी, कुटुंब आपल्यासाठी जे करतात त्याची तिला किंमत आहे, हे सगळं अमृताच्या बाबतीत पण लागू पडतं. मी प्रचंड माझ्या फॅमिलीशी कनेक्टेड आहे आणि मला आजूबाजूला माझे लोक असतील तर खूप आवडतात आणि सेटवर पण मी जेवताना पण मी एकटी बसून जेवते किंवा असं मला बिलकुल आवडत नाही, आम्ही सगळे एकत्र बसतो. आणि सो हा, अजून एक फरक हा आहे की अदिती I think बिझनेस ओरिएंटेड आहे होती आणि फॅमिली किंवा तिचं प्रेम, फॅमिलीचं प्रेम तिला मिळालं नव्हतं. सो तसं अमृताच्या बाबतीत नाहीये. मला लहानपणापासून खूप छान माझ्या फॅमिलीने सपोर्ट केलाय, वेळ दिलाय आणि कायम ते माझ्याबरोबर सगळ्या परिस्थितीत होते. सो असा क्षुल्लक एक फरक आहे अदिती आणि अमृतामध्ये.
हार्दिक जोशी सिद्धार्थ म्हणून जास्त कलाकार म्हणून आवडतो का राणादा म्हणून? कोणाचा प्रभाव जास्त आहे तुझ्यावर? आणि सेटवरती एकूणच तो वावर कसा असतो की राणादाच्या भूमिकेतून हार्दिक बाहेर आलाय का?
हो, नक्कीच. मी म्हणेन की राणादाची भूमिका तर त्याची लोकांना खूपच आवडली, मलाही खूप आवडली होती, सगळ्यांनाच इनफॅक्ट. ती तर त्याने छान वठवलीच, पण आता सिद्धार्थची भूमिका पण छान वठवणं खूप डिफिकल्ट होतं, कारण कम्प्लीट दोन टोकं आहेत. राणादा आणि तो अगदीच गावरान आणि मस्ती मस्ती कुस्ती वगैरे खेळणारा आणि असा मस्ती न करणारा असा माणूस होता, आणि हा त्याच्या अगदी उलट की जो प्रचंड मस्तीखोर खोडकर आहे आणि कुस्ती वगैरेचा काही संबंध नाहीये इथे आणि गावरान नाहीये.
हो. उलट.
सो खूप डिफिकल्ट होतं, पण ती सुद्धा भूमिका लोकांना आवडते आणि तीही तो छान करतोय. आणि मी म्हणेन की हार्दिक हार्दिक जोशी म्हणून पण खूप छान आहे, एक खूप छान व्यक्तिमत्व आहे त्याचं आणि खूप हेल्पिंग नेचर आहे जे सतत कळत असतं.
हो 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 खूपच.
मला सुद्धा तो खूप हेल्प करतो. इनफॅक्ट काही असे आम्ही दोघंही ॲनिमल लवर्स आहोत, सो त्यातनं पण कळतं की एक माणूस म्हणून हा माणूस किती प्रेमळ असेल. सो तसाही तो खूप छान आहे. त्यामुळे एकंदरीत त्याने आतापर्यंत ज्या व्यक्तिरेखा साकारल्या आहेत त्या तर खूप छान करतोच आहे तो, पण एक माणूस म्हणून जे सगळ्यात जास्त महत्वाचं असतं, एक माणूस म्हणून पण तो खूप छान आहे.
अ, तुमच्या सिरियलचं एक वैशिष्ट्य असं आहे की आपण बऱ्याचदा बघतो की जेव्हा नवीन कुठली सिरियल येते <coughs> तेव्हा तिचं खूप प्रमोशन केलं जातं. मग ते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती असेल, सोशल मीडिया, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून ते केलं जातं. पण तुझ्या माझ्या संसाराला काय हवंच्या लेखणीची जादू असे, म्हणजे प्रल्हादने ज्या पद्धतीने ही सिरियल याची पटकथा जो लिहितोय ते प्रेक्षकांना बांधून ठेवते आहे आणि कुठलाही जास्त गाजावाजा न करता कट पटकन ही सिरियल लोकांना क्लिक झाली आणि बऱ्याचदा नंबर वन टॉप वन पोझिशनला पण असते, टॉप फाईव्ह मध्ये पण असते. आणि असं खूप कमी आपल्याला बघायला मिळतं की एखादी सिरियल इतकी साधी सिंपल मांडणी आहे, सोपी गोष्ट आहे आणि ती लोकांना पटकन तिने आपलंसं केलंय. ही प्रल्हादच्या लेखणीची प्रसिद्ध जादू म्हणाला मी, म्हणजे एकीकडे तो रात्रीचे खेळ चाले लिहितोय आणि एकीकडे ही लिहितोय, खूप दोघं वेगळ्या गोष्टी त्या आहेत.
हो, आणि यात मी झी मराठीचे पण आभार मानेन, कारण खरंच खूप डिफिकल्ट असतं की आजूबाजूला जेव्हा इतके ड्रामावाल्या सिरियल्स चालू असतात त्यात की सिम्पल काहीही, म्हणजे बघाल तर आमच्या सिरियलमध्ये तसं विलन विलन असं कोणी नाहीये की कुकरची शिट्टीच उडवली किंवा असं वगैरे, असं काही होत नाहीये. खूप साधी सरळ नेहमीच्या नेहमी जे काही घडतं आपल्या आयुष्यात तशी सिरियल आहे ती. आई माझी आहे जी कुरापती करते, पण त्या पण मुलीच्या काळजीपोटी करते. सो असं विलन विलन कोणी नाहीये या सिरियलमध्ये. सो अशी एखादी सिरियल लोकांसमोर मांडणं आणि लोकांना ती आवडेल का याचा विचार करून, म्हणजे ते गट्स दाखवणं खूप डिफिकल्ट असतं, जे झी मराठीने केलंय आणि ते लोकांनी डोक्यावर धरलंय.
Yes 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 हो हो.
आणि thanks to all the people ज्यांना ही मालिका आवडते आणि ते रेग्युलरली बघतायत, त्यामुळे कळतंय की लोकांना या टेस्टची पण सिरियल बघायला आवडेल.
म्हणजे भंपकपणा नाहीये, रंजकपणा नाहीये, उगाच फिल्मीपणा नाहीये, सोप्या पद्धतीने ती गोष्ट उलगडत जाते.
हो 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 म्हणजे एंटरटेनमेंट करायची आहे त्यामुळे आपण करतोच, म्हणजे त्या त्यात सगळा ड्रामा वगैरे आणतो, असा एक झोन पण असतो मालिकांचा, पण हाही झोन लोकांना आवडू शकतो हे कळलंय आता.
हो हो. तुझ्या मध्यंतरी आम्ही व्हिडिओज बघितले, ते पण सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. म्हणजे सामी गाण्यावरचा तुझा व्हिडिओ असेल किंवा हवाई उद्याच्या सेटवरचे तुझे व्हिडिओ असतील, तर पडद्यामागे अशाही गमती जमती चालतात. तर तुझे आणि हार्दिकचे पण बरेच व्हिडिओ आम्ही आम्ही बघतो, तर पडद्यामागे असं अशा गमती जमती चालतात. तर
सो मी आणि हार्दिक ना खरं तर रील वगैरे वाले नाही आहोत, पण कधी कधी ह्या सगळ्या मस्ती मजा पण कराव्या लागतात आणि आम्हाला खरं तर सेटवर वेळ नाही मिळत. आणि कधीतरी आम्हाला असं कधी सुट्टी मिळाली की मग असं मी विचार केला की चला आपण करूया का एखादं रील म्हणून, तेव्हा ते पुष्पा आणि असं क्रेज होतं, त्यामुळे म्हटलं चला सामीवरच करूया म्हणून ते केलं. हार्दिक आणि मी असं आता रील जर असं आवडायला लागलं आम्हाला, काहीतरी वेगळं मस्ती मजा, जर असं हलकं काहीतरी डायलॉग्सच्या व्यतिरिक्त काहीतरी करूया म्हणून आम्ही काहीतरी शोधत असतो आणि एखादा आवडलं की मग आम्ही ते सुद्धा करत असतो.
मगाशी एक प्रश्न येऊन गेला की मॅडम तुम्ही नाशिकमध्ये शूट करता आहात, तर तुम्हाला नाशिकमधलं सगळ्यात आवडलेलं सुंदर ठिकाण कुठलं? तुम्ही फिरला आहात का नाशिक?
मी ना शूटच्या आधी सुद्धा नाशिकला आले आणि नाशिकचं ब्रह्मगिरी मला खूप आवडतं. मी तिकडे ट्रेकला यायचे आणि आता सुद्धा मी ट्राय केलं इथे आल्यानंतर की मी जाईन एकदा, पण ते मला जमलं नाही, पण नक्की जाऊन येईन मी तिकडे. खूप सुंदर वातावरण, वर अगदी डोंगरावर आणि छान झरे. मी पावसाळ्यात गेले होते त्यामुळे छान झरे होते, हिरवळ होती. नाशिकचं हेच खूप छान आहे की खूप छान वातावरण आहे इकडचं. मला क्लायमेट प्रचंड आवडतं नाशिकचं, त्यामुळे ब्रह्मगिरी हे ठिकाण मला खूप जास्त आवडतं.
क्या बात आहे. अपार्ट फ्रॉम सिरियल एक वेगळा प्रश्न आहे. सध्या आपण बघतोय की वेब सिरीज सगळीकडेच बोलबाला आहे, म्हणजे हिंदी असेल मराठीत पण आपल्या ओ टी टी प्लॅटफॉर्म नवीन आला आहे, येत आहे, आपलंच वन ओ टी टी पण आता नवीनच येत आहे. तर तुला विचारायचं होतं की अमृताला वेब सिरीजला पुढचं सगळं भविष्य म्हणून बघितलं जातं, भविष्यातला मोठा पडदा, तर आहे का काही ऑफर वेब सिरीजची किंवा आवडेल का वेब सिरीज मध्ये काम करायला? तुझा काय दृष्टिकोन आहे सगळीकडे बघण्याचा?
नक्कीच आवडेल. नक्कीच आवडेल. मला असं वाटतं की एखादा कुठला प्लॅटफॉर्म असं नाही, पण मी ऍक्टर म्हणून म्हणते की प्रत्येक प्लॅटफॉर्मवर आपल्याला परफॉर्म करता आलं पाहिजे. नाटक करत असू तर तिकडे एक वेगळी स्टाईल असते ऍक्टिंगची, तुम्हाला जास्त इमोट करावं लागतं, एक्सप्रेस व्हावं लागतं. सिरियलमध्ये तुम्हाला, सिरियल आणि मूवीमध्ये तसं नसतं, तुम्हाला तुम्ही सटल रिॲक्ट करू शकता. नंतर त्याची पण मूवी आणि सिरियल मधल्या पण स्टाईल्स थोड्या डिफरंट असतात. प्लस वेब सिरीजचं एक वेगळं माध्यम आहे की ज्याच्यातनं तुम्हाला खूप कमी वेळात लोकांना खूप पोहोचवायचं असतं. सो प्रत्येक ठिकाणी ऍक्टिंगचे स्किल्स आणि ऍक्टिंगची स्टाईल तुम्हाला वेगळी वेगळी वापरावी लागते.
हो हो.
सो हा टास्क आहे एक ऍक्टर म्हणून. सो काहीही असो, वेब सिरीज असो, सिरियल्स असो, नाटक असो, मूवीज असो, कुठल्याही माध्यमातून आपण जर लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचत असू तर why not. म्हणजे मला आवडेल प्रत्येक एक वेगळा प्रयोग करायला.
असा कुठला ड्रीम रोल तुझं तुला करायची इच्छा आहे?
ड्रीम रोल मला ऍक्शन मूवी करायचंय. <laughs> म्हणजे मराठीत ऍक्शन मूवी मुलीवर आधारित अजून तरी अशी आली नाहीये प्रॉपर, तर मला ती असं काहीतरी मराठीत आलं तर ते करायला आवडेल.
हो हो, ग्रेट ग्रेट, क्या बात आहे. म्हणजे जरा हा आपण व्हिडिओ कट करूया आणि आपण पोस्ट करूया की बघा अमृता नवीन एक ऍक्शन गर्ल, ऍक्शन हिरोईन लवकरच इंडस्ट्रीला मिळणार आहे. जर कोणाला संपर्क साधायचा असेल तर लवकरच साध.
मला खूप कमी नॉलेज आहे त्यातलं, पण मला शिकायला आवडेल.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे असं वेगवेगळ्या भूमिका एकाच तू साचेबद्ध रोलमध्ये अडकत नाहीस. तुझं हे कौतुक आहे खरं तर. जे काय तुझा करिअर ग्राफ मी बघतोय की तू प्रत्येक याच्यात वेगवेगळं काहीतरी बघतेस, पण त्यात पण असं नाही की खूप काही असं जड असेल हे असेल, लाईट हार्ट जे लोकांना लगेच आवडेल, जास्त चोखंदळपणा त्यात तू ठेवत नाहीयेस ऍज अन ऍक्टर म्हणून.
हो हो हो. मला वाटतं ऍक्टर म्हणून आपण चुजी असणं खूप महत्वाचं आहेच, पण जास्त चुजी असणं पण म्हणजे गरजेचं नाहीये. कधी कधी खूप सिम्पल वाटणारी किंवा आपण ज्याच्यावर डाऊट घेऊ अशा भूमिका सुद्धा आपण आपल्या मेहनतीने किंवा आपण जर त्याच्यावर अभ्यास केला तर ती सुद्धा खूप वेगळी होऊ शकते. सो हा काय म्हणतात, ती आपली परीक्षा असते की आपण सिम्पल भूमिका सुद्धा लोकांपर्यंत कसं, लोकांना कशी लक्षात राहील याचा प्रयत्न करू. कारण बघा ना, कधी कधी अगदी छोटे रोल्स असतात जे आपल्या जास्त लक्षात राहतात, असे खूप एक्झाम्पल्स आहेत. सो ते तो जास्त ती जास्त मोठी परीक्षा असते. तुम्हाला खूप मोठं मोठं पान दिलं आणि ते तुम्ही जर ते तुम्हाला परफॉर्म करायला सांगितलं तर त्यात तर तुम्ही करूच शकता हंड्रेड अँड वन पर्सेंट. पण जर लहान भूमिका लोकांना खूप वेळ लक्षात ठेवणं ठेवायला म्हणजे राहत नाही लोकांच्या लक्षात. पण ती जर तुम्ही तसं जर तुम्ही केलं तर तो तुमचा जास्त I think ते तुम्ही जास्त कमवता काहीतरी त्यातनं. सो I think आपण ट्राय केलं पाहिजे नेहमीच सिम्पल गोष्टी पण कशा आपण छान करू शकतो यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
चलो, thank you thank you Amruta, तू आम्हाला वेळ दिलास, गप्पा आमच्याशी मारल्यात, आमच्या काही प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि शुभेच्छा तुला. सिरियल लवकरच अजून प्रेक्षकांचं जास्तीत जास्त मनोरंजन करेल आणि खूप काही ट्विस्ट अँड टर्न्स आम्हाला भविष्यात बघायला मिळतील अशा मी आशा करतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं मध्ये आता तेच म्हण सांगणार होते मी की ज्या गोष्टीची वाट बघत होते आतापर्यंत प्रेक्षक लग्नाची, ते लग्न झालंय, आता नेमकं काय आहे पुढे, तर ते बघायला जास्त मजा येईल तुम्हाला. आणि हे मी आधीही सांगितलंय की खूप सिम्पल गोष्टी वाटतात सिरियलमध्ये आणि त्यात काहीतरी एक ट्विस्ट असतो आणि त्यात मजा घडून जाते. सो असे खूप एपिसोड्स आहेत पुढे की ज्याच्यात तुम्हाला असं सिम्पल वाटणाऱ्या गोष्टी पण आम्ही ट्विस्ट अँड टर्न्स घेऊन त्याच्यात येणार आहोत आणि ते ट्विस्ट अँड टर्न्स तुम्हाला नक्की आवडतील. त्यामुळे नऊ वाजता झी मराठीवर तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं बघायला विसरू नका.
Thank you, thank you so much.
Thank you. खूप छान वाटलं कपिल बोलून. खूप दिवसांनी मी ऍक्च्युली लाईव्ह आले, त्यामुळे मला मज्जा आली, मस्त वाटलं.
Yes, thank you.
Yes, thank you.
भेटू लवकरच, आम्ही नाशिकला येऊ सेट व्हिजिट करायला आता लवकरच.
नक्की नक्की तुम्हाला आवडेल आमचं गोकुळ निवास.
<laughs> Yes yes, thank you, bye.
Bye, thank you, bye everyone.